नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी भेंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. फार चटपटीत आणि टेस्टी लागते आणि विशेष म्हणजे आपण चपाती किंवा भाकरीसोबत न खाता आपण तशीही खाल्ली तरी फार छान लागते. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. फार झटपट बनवून तयार होते. रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद. कुरकुरीत, चटपटीत आणि चवदार आपली अशी भेंडी मिनिटात बनवून कशी तयार होते ते बघूया. आपल्याला दिसत असेल येथे किती क्रिस्पी कडक अशी आपली भेंडी फ्राय झालेली आहे आणि विशेष म्हणजे ही खाण्यासाठी आपल्याला चपाती किंवा भाकरी कशाचीही गरज लागत नाही. आता यासाठी आपण येथे भेंडी घेतलेली आहे. पाव किलो भेंडी आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, सुकवून घेत घ्यायची आहे. कोवळी भेंडी बघून घेतलेली आहे मी येथे. छान असे याचे देठ काढून घ्यायचे आहे आणि पातळ असे काप करून घ्यायचे, याचे छोटे छोटे उभे काप कट करून घ्यायचं आहे हिला, म्हणजे छान अशी क्रिस्पी कुरकुरीत लांब लांब भेंडी आपली तयार होते. एक एक करून सर्व भेंडी आपण याच पद्धतीने कापून घेणार आहोत. हे फार झटपट बनवून तयार होते. त्याच त्याच नेहमी नेहमी सारख्या सारख्या भाज्या करण्यापेक्षा ही वेगळी डिश नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की फार आवडेल. ही लहान मुलांची तर फेवरेट असते भेंडीची भाजी. हे बघा, हे आता आपलं कट करून झालेली आहे. यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण. आता इथे पाव पाव चमचा मीठ टाकलेला आहे आपण, पाऊण चमचा. आता पाव चमचा हळद टाकून घेऊया. एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आपण येथे. आपल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे यामध्ये. आता हे बेसन पीठ आहे, दोन चमचे आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि एक चमचा आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत यामध्ये. या पिठामुळे काय होईल, आपली भेंडी एकदम छान अशी क्रिस्पी कुरकुरीत तयार होईल तळून. हे बघा, आता हे पीठ टाकून आपलं झालेलं आहे. छान असं आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ सग-, सर्व भेंडीला लागेल या पद्धतीने आपण छान असं चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं तरीही येथे चालू शकेल. छान असं सर्व मिक्स झालेलं आपल्याला दिसत असेल. तेल गरम करायला एका साईडला ठेवून द्यायचं आहे आपण तोपर्यंत, कारण आपल्याला हे कडकडीत तेलात छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व भेंडीला हे पीठ व्यवस्थित असं छान लागलं आहे याची खात्री करून घेऊया आपण.
आता येथे तेल आपलं गरम झालेलं आहे, चेक करून घ्यायचं आहे. भेंडी तळत असताना तेल हे गरमच पाहिजे आपल्याला, नाहीतर भेंडी नंतर सॉफ्ट होईल. थोडे थोडे करून असे भेंडीचे काप यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि भेंडी टाकल्यानंतर गॅस मंद आचेवर करून भेंडी उलटपालट करून घ्यायची आहे आणि छान अशी तीन ते चार मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत, छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्याला दिसत असेल फार टेस्टी लागते आणि एकदम कमीत कमी पदार्थांमध्ये ही तयार होते. बनवायलाही फार सोपी आहे, त्यामुळे कोणीही याला पटकन बनवू शकतात. आता ही छान अशी कलर चेंज होताना आपल्याला दिसत असेल भेंडीचा. हे बघा, झटपट आपली ही भेंडी बनवून तयार आहे. थोडी थोडी करून आपण यामध्ये काढून घेऊया. तेल असं छान निथळून घ्यायचं आहे, नाहीतर भेंडीमध्ये तेल राहिलं तर भेंडी सॉफ्ट होण्याची शक्यता असते. हे बघा, किती छान अशी मिनिटामध्ये कुरकुरीत भेंडी आपली बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा रेसिपी, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक म्हणजे करा, म्हणजेच येणाऱ्या अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. धन्यवाद.